हाय बहीण भावांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप पाऊस चालू आहे आमच्या इकडं आणि दोन दिवस झाले असा कंटाळा आणला आहे ना त्या पावसाने. तर पहिला व्हिडिओ टाकला तर तुम्हाला लाग म्हणजे राग आला असेल तर सॉरी, अशीच थोडीशी मज्जाक केली होती. आणि मग नंतर समीर पण म्हटलं एकटाच आहे घरी, तर मग त्याच्यामुळं त्याला पण एकट्याला घरी सोडून जाता येत नाही ना. आमच्या घरात आहे ना मोठाले तर जास्त येतं, छोट्यांची कमी मस्ती राहते, पण मोठे जास्त डोक्यावर चढलेले येतं. त्याच्यामुळं मग आता मी स्वयंपाक करते, तोपर्यंत त्याचे पप्पा येतात घरी आणि मग मी जाईन कामाला. तर जाऊ दे, थोडासा उशीर झाला तर झाला, मग काय करावं, तिकडून येताना जर भिजली तरी पण मग काही इलाज नाही त्याला. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते. म्हणजे दुपारची मी झोपत असते थोडीशी, म्हणजे पहिले त्या दिवशी मी दाखवलं ना तुम्हाला माझं रुटीन. सकाळी कामाला जाते, घरचा स्वयंपाक करते, परत घरचं काम आवरते, परत समीरला आणायला जाते शाळेत आणि मग त्याच्यानंतर दुपारी जेवण वगैरे करून अर्धा एक तास आराम करत असते, म्हणजे झोपत असते. आणि मग चार वाजता उठून आणि चहा वगैरे झाला का मग थोडासा परत बसत असते पाच दहा मिनिट आणि मग नंतर स्वयंपाकाला लागत असते. तर आता चहा वगैरे झालेला आहे माझा आणि विचार करत बसली होती, म्हटलं अगोदर कामाला जाऊ का घरचा स्वयंपाक करू, तर म्हणून मग असाच व्हिडिओ टाकला होता तो मजाक मजाक म्हणून. तर चला मी आवरते आता, घरचा स्वयंपाक करून घेते. बघा मी पीठ मळलेलं आहे, मळून झालेलं आहे म्हणजे. आणि इथे बटाटे पण उकडत घातलेले आहे, डाळ पण उकडवून घेतलेली आहे. तर इथे बघा डाळ पण उकडून घेतलेली आहे, माझी डाळ उकडून झालेली आहे. इथे बटाटे उकडायला ठेवलेले, बटाट्याची पण चटणी करायची, डाळ भात आणि चपात्या आणि बटाट्याची चटणी करायची. तर इथे बघा मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता की मी दहा मिनिटात दहा चपात्या बनवते आणि एका तासात साठ किंवा सत्तर चपात्या बनवते. तर कशा बनवते इथे बघा, मी दहा मिनटं पीठ भिजवून ठेवलं होतं आणि आता हे पिठात भिज म्हणजे थोडं हे झालं होतं, पातळ झालं होतं, त्याच्यामुळे मी पिठाचा वापर थोडा जास्त करते. तर इथे बघा असं दोन गोळे तोडून घेतले याचे आणि याचे आता मी उंडे बनवून घेणार आहे. बघा कसे घेते बनवून. तर तर इथे बघा कोलपाटावर असं हे करून घेते मी. परत एक हात असं म्हणजे आपण म्हणतो ना तसं एक हाताने थोडासा हात लावून मळून घेतल्यासारखं करते आणि असं सॉफ्ट एकदम त्याचा गोळा बनवून घेते. बघा असा.
तर इथे बघा मी असा पहिले रोल बनवून घेते त्याचा. असा रोल बनवून घेतला ना म्हणजे आपल्याला सोपं पडतं. आणि पहि अगोदर मी आहे ना हॉटेलमध्ये काम करायची, त्याच्यामुळं खूप आभाळ गरजते, पाऊस येतो का काय काय माहिती. तर त्याच्यामुळं मला आहे ना सवय पडून गेली अशी फास्ट चपात्या बनवायची. आणि आपल्याला जेवढ्या जेवढ्याला बनवायचे तेवढे असे गोळे तोडून घ्यायचे. तर आता मी पूर्ण असे दोन्ही उंड्याचे असे तसंच सेम करून गोळे तोडून घेणार आहे. इथे बघा मी अशा प्रकारे गोळे तोडून घेतलेले आहेत. चला आता सुरुवात करू आपण चपात्या बनवायला. तर इथे बघा असा उंडा घेतला नाही, याला जास्त असं हे करायचं याच्यातच नाही पडायचं, थोडं असं म्हणजे थांबा तुम्हाला मी दुसरं बनवून दाखवते. असं हे गोळा घेतला ना, याला हा दुसरा हात लावायचं कामच नाही, एकाच हाताने असं करायचं आणि लगेच असं दाबून घ्यायचं. थोडंसं पीठ लावून घ्यायचं. पीठ लावून घेतल्याच्या नंतर लगेच असं लाटून घ्यायचं थोडंसं आणि तेल लावून घ्यायचं. असं मी पहिले हॉटेलचे कामं करेल ना, त्याच्यामुळं मला म्हणजे सवय लागून गेली. आणि लगेच पिठात बुडवून घ्यायचं. आता मला त्या टोपल्यात जागा नाही आहे पिठात बुडवायला, त्याच्यामुळं मी हाताने पीठ टाकलं त्याच्यावर आणि लगेच असं अगोदर काठं काठं दाबून घ्यायची अशी. आणि एक वेळेस पीठ लावलं का परत पीठ पण लावायचं काम नाही आहे, एकदम अशी पातळ चपाती होऊन जाते. बघा माझी चपाती झालेली तयार. आता हे कॅमेरा एकदम असं जवळ आहे ना, त्याच्यामुळं ते असं लाटता नाही येत बराबर, म्हणून त्याला घडी पडली एक दोन. तर अशी झटकून आणि लगेच छान लगेच तव्यावर टाकून द्यायची. दुसरं लगेच ती भाजून नाही होत की लगेच दुसरं आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. लगेच असं एकामागं एक एकामागं एक लाटत राहायचं. ते माझं पीठ आहे ना थोडंसं पातळ झालं होतं, त्याच्यामुळं थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे लाटायला पण त्रास नाही होत.
तरी पण एवढं पातळ झालं ना तरी पण मला म्हणजे मी एकच वेळेस पीठ लावते, जास्त पीठ नाही लावत. आणि गॅस पण अधूनमधून आपल्याला बारीक करायची गरज नाही पडत. असं जर के करून ठेवले आधीच गोळे वगैरे तर असे.
तर बघा कशी टम पोळी फुगलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी चाललेली होती कामाला. तर बघा कसं पूर्ण ओलं झालेलं होतं बाहेर आणि पाऊस पण कमी झालेला होता. अर्धा स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर कामाला गेली.
मी चाललेली आहे आता कामाला. आता वाजलेले सव्वा सहा आणि चपात्या बनवल्या आणि भाजी तशीच दिली ठेवून बनवायची, म्हणजे डाळ उकडवून ठेवली आणि आलू पण उकडवून ठेवले. तर चला मग रस्त्याने पाणी कसं वाहते, एवढं पाऊस पडत आहे, दोन दिवस झाले. हे बघा गड्ड्याने. तर मगाच्यापेक्षा आता आता मगाशी जास्त होता.
आणि मागच्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट केल्या तुम्ही, त्याच्यासाठी धन्यवाद. की कामाला नका जाऊ वगैरे, अगोदर घरचं करा. तर काम पण तेवढंच जरुरी आहे ना. आणि बघा आभाळ पण आलेलं होतं, त्याच्यामुळं मी म्हटलं चला थोडासा कमी झाला पाऊस तर मग अगोदर बाहेरचं करून येते. त्याच्यामुळं मग मी घरचा स्वयंपाक अर्धा तसाच ठेवून दिला आणि अगोदर कामाला आली. तर मग.
आली असती पण ना त्या मुलांनी दोन तीन भाज्या सांगितल्या, त्याच्यानंतर चपात्या. तर आता वाजलेले आहे पावणे आठ आणि आता मी चाललेली आहे घरी. तर चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण खूप उशीर झालेला आहे. आता इथून जाऊन मला तेवढा स्वयंपाक डाळीला फोडणी द्यायची आहे आणि बटाट्याची चटणी करायची आहे, तेवढं बनवते आणि मग जेवण करून आराम करते. तिथं बटाट्याची चटणी भेट बनवली, बटाट्याची पातळ भाजी आणि चपात्या. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.